नमस्कार मित्रांनो, आज बरेच दिवसापासून आपण लाईव्ह हा करतोय. आजचा विशेष लाईव्ह म्हणजे आताच मिळालेल्या बातमीनुसार I N S या एजन्सीच्या अहवालानुसार व इतर जे न्यूज चॅनल आहे त्यांच्या कव्हरेजनुसार, पण अजूनही कोणत्याही प्रकारची परिवाराकडून सत्यता अजून समोर आलेली नाही. परंतु आता आलेल्या माहितीच्या आधारावर I N S या एजन्सीच्या माध्यमातून व इतर जे चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून जर ही खबर सत्य असेल, कारण अजूनही विश्वास बसत नाही. परंतु शत्रुघ्न सिन्हा यांनी आपल्या एक्स अकाउंटला पण जननायक असा उल्लेख करत धर्मेंद्रजींच्या संदर्भात एक उल्लेख केलेला आहे की सर्व माध्यमांच्या माध्यमातून असं क समोर येतं आहे की धर्मेंद्रजी यांचं आज निधन झाल्याचं वृत्त बऱ्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून समोर येतोय. I N S सारख्या न्यूज एजन्सीच्या माध्यमातून ही खबर सर्व चॅनलच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. पण अजूनही परिवारातून किंवा इतर अधिकृतरित्या कोणीही अजून त्यावर शिक्कामोर्तब केलेला नाही. पण तुर्तास तरी खबर अशी आहे की हिमॅन आपण ज्यांना म्हणतो अशा फिल्म स्टार धर्मेंद्रजींचे निधन झाल्याची बातमी समोर येत आहे. नंबर वन न्यूज चॅनल अशी कोणत्याही प्रकारची पुष्टी करत नाही, परंतु इतर वाहिन्यांवर जे प्रसारण झालेलं आहे त्याचा हवाला देत किंवा I N S सारख्या न्यूज एजन्सीच्या माध्यमातून समोर आलेली बातमी हीच आहे की धर्मेंद्र यांचं निधन झाल्याचं सर्व वाहिनींवर दाखवण्यात येत आहे. ही खबर सत्य अजून पडताळणी व्हायच्या अधिकृतरित्या हे कुठेही समोर आलेलं नाही, त्यामुळं आपण पुष्टी न करता परंतु इतर चॅनलच्या माध्यमातून आपण हे आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की फिल्म स्टार हिमॅन आज आपल्यामधून निघून गेलेले आहेत, अशा सर्व चॅनलच्या माध्यमातून बातमी आली. हा महत्त्वाचा लाईव्ह आपल्याला सांगताना थोडं दुःखद वाटतं.
आपण लहानपणापासून ज्यांना बघितलं होतं, ज्यांची प्रत्येक फिल्म म्हणजे एक वेगळं आकर्षण होतं, त्यांचा आवाज, त्यांचे डायलॉग फेक खूप काही शिकण्यासारखं धर्मेंद्रजींमध्ये होतं. तरी परिपूर्ण त्यांची जी जीवन शैली आहे ती एक आगळी वेगळी शैली होती. आपण त्या शैलीवर प्रकाश टाकणारच आहोत, परंतु तुर्तास तरी सध्या आपण इतर बातम्याच्या आधारावर इतर चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की धर्मेंद्रजी यांचं निधन झाल्याचा I N S सारख्या वृत्तवाहिनीने सांगितले आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद. पुन्हा दहा मिनिटाच्या लाईव्हमध्ये आपण दुसरा विषय घेऊन लवकरच येत आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा नंबर वन न्यूज चॅनल अमरावती.